Manoj Jarange Patil यांनी गिरीश महाजन यांना इशारा दिलाय. गिरीश महाजन हा फसवा माणूस आहे, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
त्यावेळेस आपले आणि सरकारची बोलणी सुरू झाली, त्यावेळेस चार शब्दावर चर्चा सुरू झाली होती. त्यातले दोनच शब्द तुम्हाला सांगतो, शब्द क्रमांक तिसरा आणि चौथा. शब्द तिसरा असा होता, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर नोंद न सापडलेल्या मराठ्याला त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सोयऱ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्यायचं. सगळे सोयरे या शब्दावरती चर्चा झाली. मला माहित होतं गिरीश महाजन माणसाला फसवतो. ज्या ज्या आंदोलनात तो माणूस गेला ते ते आंदोलन कायमचं बंद पडलं, किंवा ती जात आणि जातीचं आंदोलन त्यांनी फोडलं. असे प्रकार झालेले. त्याला वाटलं तेच लय हुशार आहे, मी त्याच्या पुढचा आहे. मला माहित होतं हे अर्ध्यात गेल्यावर डाव टाकणार आहे, कारण हे लोक असे असतात राजकारणी, एकत्रित माणसाला आंदोलन करून करून आणि नंतर म्हणते तुम्हीच म्हणला होता ते शब्द, तर त्या शब्दावर आम्ही तर दिलं. सगळे सोयरे एक शब्द होता, त्याने आता या पंधरा दिवसात चालू केलंय बघा, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी टिकणार नाही तो म्हणतोय. बर ती जर टिकणार नाही तर मग Chhagan Bhujbal ला ती रद्द करा म्हणून संडास कम लागली, ते झोपा नाही का म्हणून मग सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी टिकणार नाही ना, मग झोप ना घरी उडून दे ना. तू आंतरवाली जवळ आमच्या विरोधात आंदोलन बसिल, तिथं इतके ओबीसीचे नेते घेऊन आला कशाला? मग पडेल फिडेल सगळा माल कशाला घेऊन आला? मला माहित होतं जी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आहे याच्याबद्दल काहीतरी अडी अडचणी त्यो आणणार, हे मला पक्क माहित होतं. चार शब्दावरती चर्चा झाली आणि तिसरा शब्द होता सगळे सोयरे, म्हणजे ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या लग्नाच्या गणगोतात ज्या सोयरिकी जुळतात त्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं. कारण ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या मराठ्यांचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्याचा व्यवसाय सारखाच आहे, कारण व्यवसायाच्या आधारावरतीच आरक्षण दिलं गेलेलं आहे म्हणून. ही झाला एक शब्द. त्यावेळेस आलेले होते मायबापावर चार जज, न्यायाधीश चार. हे तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगतो, नुसती बडबड करू नका. ज्या दिवशी आंतरवालीला चार जज आले होते त्या दिवशी चर्चा लाईव्ह होती, ती तारीख जरा शोधा आणि ते पूर्ण चर्चा आपण मराठीने ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्या दिवसच्या चर्चेत काय काय ठरलं होतं. गाफील राहायचं नाही मराठ्यांनी अजिबात.